आपल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर अशोक चव्हाण यांचा फोन सध्या not reachable आहे. Nanded मध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशाची सध्या जोरदार चर्चा बघायला मिळते आहे. त्यामुळे मोठा धक्का काँग्रेसला Nanded मध्ये, पर्यायानं मराठवाड्यात बसण्याची शक्यता. एक मातब्बर नेता अशोक चव्हाणांच्या रूपाने पक्षाला रामराम करण्याची शक्यता गेल्या काही दिवसांपासून बोलली जात होती, तशी चर्चा सुद्धा होती आणि याच चर्चेला मूर्तिमंत रूप आता मिळताना बघायला मिळू शकतं. अशोक चव्हाण यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेतल्याचं देखील बोललं जात आहे आणि भेट घेऊन आपल्या आमदारकीचा राजीनामा दिल्याचीही चर्चा आहे. नेमकं काय सत्य आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न सुद्धा आपण करतोय, पण अशोक चव्हाण हे सध्या not reachable आहेत, त्यांच्यासोबत कुठलाही संपर्क होत नाहीये. यापूर्वी आपण बघितलंय, जेव्हा जेव्हा नेते not reachable होता त्यानंतर मोठ्या राजकीय घडामोडी महाराष्ट्रात घडलेल्या आहेत. अगदी अजित पवारांचं उदाहरण घ्यायचं झालं, एकनाथ शिंदेचं सुद्धा घ्यायचं झालं तर राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणाऱ्या घटना नेते not reachable झाल्यानंतर घडलेल्या आहेत. त्यामुळे अशोक चव्हाणांकडे सुद्धा आता सगळ्यांचं लक्ष आहे. पुन्हा एकदा जाऊयात आपल्या प्रतिनिधी सुशांत सावंतकडे. सुशांत.
नक्कीच सौरभ, जर आपण बघितलं असेल तर राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झालेली आहे. अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिल्याची खरं तर चर्चा आहे, मात्र जी आपल्याला आता माहिती मिळते खात्रीलायक सूत्रांकडून त्यानुसार अशोक चव्हाण यांनी अद्याप राजीनामा अध्यक्षांकडे दिलेला नाहीये. लवकरच ते अध्यक्षांकडे राजीनामा देतील असं देखील समजतंय आणि ते भाजपमध्ये देखील प्रवेश करतील अशी देखील माहिती मिळते. आणि जी आता माहिती मिळते ते त्यानुसार थोड्याच वेळात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील भाजप प्रदेश कार्यालयात तिथे पोहोचतील. पक्षप्रवेश आहेत, आता हा हे पक्षप्रवेश नेमके कुणाचे आहेत, अशोक चव्हाण लगेचच पक्षप्रवेश करतायत का ते देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार. मात्र बावनकुळे यांनी काही दिवसापूर्वीच म्हटलं होतं की काही मोठे मासे आता गळाला लागणार आहेत. त्यानुसार जर जर अशोक चव्हाण जर भाजपमध्ये आले तर नक्कीच काँग्रेसला हा धक्का मानावा लागेल. कारण आपण जर बघितलं असेल तर गेल्या काही दिवसात ज्या पद्धतीने भाजपमध्ये गळती सुरू आहे, भाजपचे बडे नेते जे आहेत, सॉरी माफ करा, काँग्रेसचे जे बडे नेते आहेत ते भाजपमध्ये येत येत आहेत.
हम्म हम्म
त्यानुसार जर अशोक चव्हाण जर भाजपमध्ये आले तर ही खरं तर काँग्रेसला मोठा हा धक्का असेल. कारण अशोक चव्हाण हे
बरोबर. सुशांत सुशांत तू महत्वाची माहिती दिली आहे की भाजपचं जे प्रदेश कार्यालय आहे तिथे देवेंद्र फडणवीस सुद्धा दाखल होत आहेत, काही पक्षप्रवेश होत आहेत. हे पक्षप्रवेश नेमके कोणाचे आहेत त्याबद्दल भाजपकडून काय अधिकृत माहिती देण्यात आलेली आहे का? आणि जर अशोक चव्हाणांचा हा पक्षप्रवेश असेल तर त्यांच्यासोबत आणखी कोणकोणते नेते पक्षप्रवेश करण्याची शक्यता आहे?
नक्कीच जर आपण बघितलं असेल तर भाजपकडून हा पक्ष प्रवेश जो आहे तो गुप्त ठेवण्यात आलेला आहे. सकाळी खरं तर भाजपकडून एक मेसेज आला होता की आज महत्त्वाची पत्रकार परिषद आहे आणि या पत्रकार परिषदेला आशिष शेलार उपस्थित राहणार आहे.
हम्म
मात्र त्यानंतर अशी बातमी आली की भाजपमध्ये काही नगरसेवक जे आहेत ते माजी नगरसेवक पक्षप्रवेश करतील आणि त्यानंतर आता चर्चा सुरू झाली आहे सौरभ की भाजप भाजपमध्ये काँग्रेसचा एक बडा नेता जो आहे भाजपमध्ये प्रवेश करू शकतो. त्यामुळे आता अशोक चव्हाण खरंच प्रवेश करतायत का? कारण देवेंद्र फडणवीस यांचे जर आपण कार्यक्रम जर बघितले असतील, आज दिवसभराचे त्यांचे कार्यक्रम, त्यामध्ये भाजप प्रदेश कार्यालयाचा कुठेही उल्लेख करण्यात आला नव्हता.
ठीक आहे. हम्म
देवेंद्र फडणवीस यांच्या कार्य कार्यक्रमामध्ये ते सह्याद्रीवर त्यांच्या काही महत्त्वपूर्ण बैठका होत्या असा उल्लेख करण्यात आला होता.
हम्म
मात्र इतकी गुप्तता का भाजपकडून पाहण्यात येते ते देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार, कारण भाजपकडून मोठा पक्ष प्रवेश होतोय का हे देखील महत्त्वाचं पाहणं महत्त्वाचं ठरणार.
बर बर बरोबर बरोबर ठीक आहे सुशांत, थोडंसं थांबवतो.
जर आपण बघितलं असेल तर.
राजकीय.